नमस्कार. नाशिक नाव ऐकताच डोळ्यासमोर येतो तो भव्य कुंभमेळा. पण तुम्हाला माहितीये का की दोन हजार सत्तावीसमध्ये होणाऱ्या कुंभमेळ्याची तयारी एका प्रचंड मोठ्या वादात अडकली आहे? हा वाद आहे श्रद्धेचा आणि पर्यावरणाचा. चला तर मग या प्रकरणात नेमकं काय घडतंय ते समजून घेऊया. हा आकडा बघा, सतराशे. हा आकडा आहे त्या मोठ्या जुन्या झाडांचा जी दोन हजार सत्तावीसच्या कुंभमेळ्याच्या तयारीसाठी तोडली जाणार आहेत, आणि ती पण नाशिकच्या ऐतिहासिक तपोवन परिसरात. हो, तुम्ही बरोबर ऐकलं, तब्बल सतराशेहून अधिक झाडं. आणि मग साहजिकच एक प्रश्न उभा राहतो, ही खरंच तयारी आहे की विनाश? म्हणजे साधू संतांच्या काही दिवसांच्या सोयीसाठी शहराच्या फुफ्फुसांवरच घाव घालणं कितपत योग्य आहे? चला, आपण याच प्रश्नाचा जरा खोलात जाऊन विचार करूया. आता गंमत बघा, या संपूर्ण प्रकरणाचा जो विरोधाभास आहे ना, तो त्याच्या नावातच लपलाय. म्हणजे एकाच गोष्टीला दोन अगदी टोकाची नावं दिली जात आहेत. असं का? बघूया. एकीकडे प्रशासन म्हणतंय की हा आहे ग्रीन कुंभ उपक्रम, किती छान वाटतंय ऐकायला, नाही का? पण दुसरीकडे जे पर्यावरण कार्यकर्ते आहेत, जे सामान्य नागरिक आहेत, ते याला हिरवी होळी असं म्हणतायत. म्हणजे एका बाजूला ग्रीन कुंभ आणि दुसऱ्या बाजूला हिरवी होळी. मग खरं काय मानायचं? चला, आता जरा आकड्यांवर बोलूया. म्हणजे नेमकं प्रशासनाचं प्लॅनिंग काय आहे आणि त्यामुळे निसर्गाचं किती मोठं नुकसान होणार आहे हे आकड्यांमधूनच स्पष्ट होईल. तर हा तक्ता बघा. दोन हजार पंधरा साली जेव्हा कुंभमेळा झाला तेव्हा जवळपास अडीच लाख साधूंसाठी तीनशे पन्नास एकर जागेत साधुग्राम होतं. ठीक आहे, पण आता दोन हजार सत्तावीससाठी अंदाज आहे तब्बल दहा लाख साधूंचा, आणि त्यासाठी जागा किती लागणार आहे? तर बाराशे एकर. म्हणजे साधूंची संख्या चौपट होतीये, तर जागेची गरजही जवळपास चौपट वाढवली जातीये. आणि ही जी अतिरिक्त जागा लागणार आहे ना, ती याच तपोवनातील पन्नास सत्तर वर्षे जुन्या मोठ्याल्या झाडांना तोडून मिळवली जाणार आहे. आता काही अधिकारी याला रानटी झुडपं म्हणतात, पण खरं तर ही झाडं शहराची फुफ्फुसं आहेत. ती कार्बन डायऑक्साईड शोषतात, गोदावरीचा किनारा वाचवतात, तिथली गरमी कमी करतात आणि कित्येक तरी पक्ष्यांचं, कीटकांचं घर आहेत. आता एवढा विरोध होतोय म्हटल्यावर प्रशासन गप्प तर बसणार नाही, बरोबर? त्यांनी काही आश्वासनं दिली आहेत, काही उपाय सुचवले आहेत. पण मग प्रश्न हा आहे की या आश्वासनांमध्ये खरंच काही दम आहे का? चला, त्याचीच पडताळणी करूया. यातलं सगळ्यात मोठं आश्वासन म्हणजे तोडलेल्या प्रत्येक झाडामागे आम्ही दहा नवीन झाडं लावू आणि त्यांना जगवू सुद्धा. हे वाक्य आहे मंत्री GirishMahajan यांचं. ऐकायला तर एकदम भारी वाटतंय, नाही का? पण थांबा, विज्ञान काय म्हणतं ते बघूया. एका बाजूला आहे आपलं एक पन्नास वर्षांचं जुनं झाड आणि दुसऱ्या बाजूला आहे दहा नवीन रोपं. जुनं झाड जेवढा कार्बन शोषतं तेवढा शोषायला या दहा रोपांना कित्येक वर्ष लागतील. जुनं झाड जेवढी सावली आणि थंडावा देतं ती या रोपांकडून मिळायला तर विचारच करू नका. आणि सगळ्यात महत्त्वाचं, सरकारी वृक्षारोपणात जगण्याचा दर तीस टक्क्यांपेक्षाही कमी असतो. यालाच म्हणतात ग्रीन वॉशिंग.
अच्छा, मग दुसरा एक उपाय पण सुचवला जातोय, तो म्हणजे ही झाडं तोडायची नाहीत, तर त्यांना मुळासकट उचलून दुसरीकडे लावायचं. याला म्हणतात ट्रान्सप्लांटेशन. हा आयडिया कसा वाटतोय? यशस्वी होईल का?
तर हे आकडे बघा. नाशिकमध्येच झाडं हलवण्याचा सक्सेस रेट फक्त तीस टक्के आहे आणि नागपूर मेट्रो प्रकल्पात तर कमालच झाली, तिथे एकही झाड जगलं नाही. एकही नाही, शून्य टक्के रिझल्ट. त्यामुळे हा उपाय म्हणजे निव्वळ धूळफेक आहे असं आंदोलकांचं म्हणणं आहे आणि या आकड्यांवरून ते चुकीचं वाटत नाहीये. आता प्रशासनाची ही भूमिका बघून ना नाशिकचे नागरिक शांत बसलेले नाहीत. त्यांच्यात प्रचंड संताप आहे आणि याच संतापातून एका मोठ्या जनआंदोलनाला सुरुवात झाली आहे, एका नव्या चिपको आंदोलनाला.
आणि हे आंदोलन कसं होतंय बघा. एकीकडे कायदेशीर लढा सुरू आहे, साडेसहाशेहून अधिक तक्रारी दाखल झाल्यात. दुसरीकडे लोक रस्त्यावर उतरून झाडांना मिठी मारून जुन्या चिपको आंदोलनाची आठवण करून देत आहेत. आणि तिसरीकडे हॅशटॅग SaveTapovan हॅशटॅग्स वापरून सोशल मीडियावर पण जोरदार मोहीम सुरू आहे.
एवढंच नाही तर या आंदोलनाला एक मोठा आणि महत्त्वाचा चेहरा मिळाला आहे, तो म्हणजे अभिनेते आणि पर्यावरण कार्यकर्ते sayajishinde यांचा. ते तर स्पष्टपणे म्हणतात की कुंभमेळ्यासाठी झाडं तोडणं हे पाप आहे आणि मी याच्या विरोधात आहे. त्यांच्या या पाठिंबामुळे आंदोलनाला खूप मोठं बळ मिळालंय. ठीक आहे, हे सगळं झालं वर्तमानाबद्दल, पण थोडा भविष्याचा विचार करूया. समजा ही झाडं तोडली गेली तर नाशिक शहरावर त्याचे काय दूरगामी परिणाम होतील? काय पणाला लागलंय नेमकं? पर्यावरणतज्ज्ञ एका मोठ्या धोक्याबद्दल सांगतायत, अर्बन हीट आयलँड इफेक्ट. आता हे नाव ऐकून घाबरू नका. सोप्या भाषेत सांगायचं तर जिथे झाडं कमी आणि सिमेंट कॉन्क्रीट जास्त असतं ना, तो भाग एका गरम बेटासारखा होतो. म्हणजे आजूबाजूच्या परिसरापेक्षा तिथलं तापमान खूप जास्त असतं.
आणि तज्ज्ञांच्या मते तपोवनात हेच होणार आहे. ही झाडं गेली की त्या परिसराचं तापमान कायमचं तीन ते चार डिग्रीने वाढेल, हवेतलं प्रदूषण वाढेल, गोदावरी नदीच्या किनाऱ्याची माती वाहून जाईल आणि तिथले जे काही पक्षी प्राणी आहेत त्यांची घरं कायमची नष्ट होतील.
म्हणजे बघा, आज नाशिक एका अशा चौकात उभं आहे जिथे त्यांना निवड करायची आहे. एका बाजूला आहे काही दिवसांची तात्पुरती व्यवस्था आणि दुसऱ्या बाजूला आहे शहराचं कधीही न भरून येणारं कायमस्वरूपी नुकसान. आणि मग हा सगळा प्रकार बघून एक शेवटचा प्रश्न मनात येतो. खरा विकास म्हणजे नेमकं काय? नवीन गोष्टी बांधणं की जे जुनं मौल्यवान आहे ते पुढच्या पिढीसाठी जपणं? याचा विचार आपण सगळ्यांनीच करायला हवा.
चर्चांसाठी आणि नवीन व्हिडिओंसाठी आताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.